बघा, मला मिळालेल्या फंडापैकी 1/4 रक्कम दसादसे 3% दराने, 1/3 रक्कम 4% दराने व उरलेली रक्कम दसादसे 5% दराने गुंतवली तेव्हा मला वर्षाअखेरीस एकूण 50,000 रुपये व्याज मिळाले. तर फंडाची एकूण रक्कम किती होती असा प्रश्न. काही प्रश्न लेकरांनो पर्यायाचा आधार घेत सोडवायचे असतात. तुमच्या प्रश्नामध्ये 4 पर्याय असतात, त्याच्यापैकी एखादा पर्याय हा योग्य असतो. काही गोष्टी बाय लॉजिकल गेस, अनुमान, तर्क याचा आधार घेत सोडवाव्या लागतात. तुमच्या पर्यायामध्ये एक 12 लाख हा एक पर्याय असेल. आता गणित म्हणते की 1/4 रक्कम 3% दरानं. तुमच्या पर्यायामध्ये 12 लाख ही फंडाची एकूण रक्कम तुम्हाला अगोदर सांगून देतो. फंडाची एकूण रक्कम, फंडाची एकूण रक्कम लेकरांनो त्याचं ॲब्सोल्युटली ॲन्सर 12 लाख रुपये ही फंडाची एकूण रक्कम आहे. आपल्याला फक्त पर्यायाचा आधार घेत पडताळा योग्य ठरतो का असे काही प्रश्न असतात, असा काही वेध घ्यावा लागतो. इथं त्याला वर्षाअखेरीस मिळणारं एकूण व्याज आहे 50,000. तीन टाईपमध्ये त्यानं गुंतवणूक केली. 1/4 रक्कम 3% दरानं, 1/3 रक्कम 4% दरानं आणि उरलेली रक्कम 5% दरानं त्यानं गुंतवली. या तीन व्यवहारामध्ये प्राप्त होणारा नफा 50,000 आहे का याचं फक्त आपल्याला व्हेरिफिकेशन करायचं. फंडाची एकूण रक्कम 12 लाख. पहिला व्यवहार, या 12 लाखापैकी 1/4 रक्कम म्हणजे इथं 12 लाख मांडा.
या 12 लाखाचे 1/4 किती हा प्रश्न प्रथमतः हा भाग द्या लेकरांनो. 4 3 12, त्यावर हे 2 आणि 3 5 0 मांडून टाका. 1 2 3 4 5 0 म्हणजे 3 लाख आणि हे 1 गुणिला, याचा अर्थ 3 लाख ही जी रक्कम आहे त्यानं 3% दरानं अशा पद्धतीनं गुंतवली. हा त्याचा पहिला व्यवहार लेकरांनो, लक्ष द्या. मग आता या गुंतवलेल्या रकमेवर इथं 3 लाख, व्याजाचा दर 3% आणि वर्षाअखेरीस हा शब्द असं सांगतो की इथं मुदत 1 वर्ष आहे. छेदस्थानी 100 घ्या, हे सूत्र आहे सरळ व्याज काढण्याचं, मदक भागीला 100. आता इथं हे शून्य हे शून्य घालवा, हे शून्य हे शून्य घालवा, म्हणजे 3000 आणि 3, 3000 गुणिला 3 हा गुणाकार 9000 रुपये हे या पहिल्या गुंतवलेल्या भागावरील व्याज. हा झाला पहिला भाग गुंतवणुकीचा. आता दुसरा जो भाग आहे त्या भागाची रक्कम आहे 1/3. परत इथं 12 लाख मांडा, मांडले सर. या 12 लाखाची 1/3 रक्कम किती होते हा प्रश्न मनाशी. 3 चूक 12, उरले 0 5 4 वर. आता 4 लाख आणि 1 यांचा गुणाकार अर्थात 4 लाख हे जे रक्कम आहे 4 लाख ही गुंतवली 4% दरानं. हा गुंतवणुकीचा व्यवहार लक्षात. मग या गुंतवलेल्या 4 लाख रकमेवर त्याला मिळालेलं व्याज किती? सूत्र तेच, मदक भागीला 100, दर 4 आणि मुदत 1, छेदस्थानी 100 घ्यायचे. हे शून्य हे शून्य हे शून्य शून्य काटून टाकायचे. 4000 गुणिला 4, ओके, 4 1 4 म्हणजे 4 चूक 16,000 रुपये हे दुसऱ्या भागाच्या गुंतवणुकीवरील व्याज. आता उरलेली रक्कम, रक्कम उरली किती हो, लक्षात घ्या. एकूण रक्कम आहे 12 लाख पैकी हे 4 लाख 4% दरानं गुंतवलेले, हे 3 लाख 3% दरानं गुंतवलेले, म्हणजे 4 आणि 3 7 लाख रक्कम संपली. उरलेली रक्कम किती? 12 लाखातून 7 लाख गेले, उरलेली रक्कम 5 लाख. ह्या काही गोष्टी बायोलॉजिकल कराव्या लागतात, गेस, अनुमान, तर्क या साह्याने. म्हणजे आता उरलेली रक्कम 5 लाख रुपये. आता ही उरलेली 5 लाख रुपये रक्कम आहे. उरलेली रक्कम त्यानं दसादशी 5% दरानं गुंतवली. गुंतवणुकीचा हा दर, गोष्ट एका वर्षाची, छेदस्थानी 100 मांडा. इथं सुद्धा हे दोन शून्य, हे दोन शून्य गायब. आता इथं 5000 उरले आणि 5 उरले, म्हणजे 5000 याला गुणीला 5, 5 1 5. ओके, आता पाचा पाचा 25,000 हे इथलं व्याज मिळालं तिसऱ्या भागाच्या गुंतवणुकीवरच. आता हे मिळालेलं संपूर्ण व्याज हे 25,000, हे 16,000 आणि हे व्याज 9,000. हे संपूर्ण व्याज येते का? 50,000, 25,000, 16,000, 9,000. याचा फक्त पडताळा 25,000, 16,000 आणि 9,000 याची बेरीज करा. ही संपूर्ण बेरीज लेकरांनो 50,000 एवढी येताना दिसते. पडताळा योग्य ठरतो. बघा, त्याला एकूण फंडाच्या गुंतवणुकीवर 50,000 रुपये व्याज मिळालं आणि पडताळा योग्य ठरला. प्रश्न विचारला तर फंडाची एकूण रक्कम किती होती? 12 लाख हे या प्रश्नाचे उत्तर. काही प्रश्न बाय लॉजिकल अनुमान तर्क लक्षात घ्या, पर्यायाच्या बळावर सोडायचे असतात. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर फंडाची एकूण रक्कम किती? 12 लाख रुपये. ओके. मुद्दल काढणे आणि संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.